करवीर तालुक्यातील कळंबा तलाव परिसरातील कचरा डेपो न हटवणाऱ्या कळंबा ग्रामपंचायतीवर फौजदारी गुन्हा दाखल करून कारवाई करावी, अशी मागणी मानवाधिकार सहाय्यता संघाच्या वतीनं Kolhapur महापालिकेकडे करण्यात आली आहे. याबाबत कार्यवाही झाली नाही तर गनिमी कावा पद्धतीनं जलसमाधी आंदोलन केलं जाईल, असा इशारा देण्यात आला आहे.
करवीर तालुक्यातील शतकपूर्ती पार केलेल्या ऐतिहासिक कळंबा तलावाच्या परिसरात कळंबा ग्रामपंचायतीच्या वतीनं कचरा डेपो तयार करण्यात आलाय. यातील कचरा अस्ताव्यस्त पसरल्यानं या परिसरात दुर्गंधीसह घाणीचं साम्राज्य पसरलंय. त्यामुळे या परिसरातील नागरिकांसह जनावरांचंही आरोग्य धोक्यात आलंय. याबरोबरच कळंबा तलावाचं अस्तित्व आणि सौंदर्यालाही या कचऱ्यामुळे बाधा निर्माण झाली आहे. त्यामुळे हा कचरा डेपो कायमचा बंद करावा, अशी मागणी मानवाधिकार सहाय्यता संघाच्या वतीनं Kolhapur महापालिकेकडे करण्यात आली होती. त्याची दखल घेऊन महापालिकेनं कळंबा ग्रामपंचायतीला नोटीस बजावली होती. त्यानंतर कळंबा ग्रामपंचायतीनं हा कचरा डेपो हटवण्याबाबत महापालिकेकडे मुदत मागितली आहे. मात्र कळंबा ग्रामपंचायतीचं हे मुदत मागण्याचं कृत्य बेकायदेशीर असल्याचा आरोप मानवाधिकार सहाय्यता संघाचे शहराध्यक्ष तानाजी जाधव यांनी केलाय. कळंबा ग्रामपंचायतीवर फौजदारी गुन्हा दाखल करून कारवाई करावी, अशी मागणी मानवाधिकार सहाय्यता संघाच्या वतीनं त्यांनी महापालिकेकडे केली आहे. याबाबत कार्यवाही झाली नाही तर गनिमी कावा पद्धतीनं जलसमाधी आंदोलन केलं जाईल, असा इशारा देण्यात आलाय.